सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. नवरात्र येत आहे, देव बसत आहेत. बऱ्याच ताईंना नवरात्रासाठी बघा अखंड दिवा, अगरबत्ती, तुपाचे दिवे, अष्टलक्ष्मी कलश हवा आहे. कारण नवरात्रामध्ये आपण घटस्थापना किंवा काही ताई नवीन कलश स्थापना करतात. तर अचानक बघा नवरात्रामध्ये अगदी 2 दिवसावरती आल्यावरती ऑर्डर ताई करतात, कुरिअर वेळेवरती मिळत नाही. त्यामुळे बघा ज्या ताईंना शॉपवरती आमच्या येणं शक्य नाहीये अशा ताईंनी घर बसल्या व्हिडिओ बघितल्या बघितल्या स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि जे हवं त्यासाठी स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. त्याच बघा 1-2 दिवसामध्ये वेबसाईटवरती सगळे प्रोडक्ट आपण अपलोड करतोय. आपली swamimurtiart.com ही ई-कॉमर्स वेबसाईट आहे. ज्यांना रिप्लाय लवकर मिळत नाही कारण आपल्या ऑर्डरचा लोडच तेवढा असतो, त्यांनी swamimurtiart.com ह्या वेबसाईटवरती गुगलला जायचे आणि ती प्रोडक्ट आपल्या वेबसाईटवरती आहेत ते तुम्ही अगदी बघून तिथून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही परचेस करू शकता. ज्यांना शॉपला आमच्या येणं शक्य आहे, चिंचवड पुणे, तुम्ही आमच्या शॉपचा ॲड्रेस घेऊन सुद्धा येऊ शकताय. फक्त कॉल करू नका कारण मेसेजचाच लोड एवढा आहे, कॉलचा सुद्धा लोड खूपच आहे. त्यामुळे तुम्ही मेसेज करून लोकेशन घ्या. ज्यांना आमच्या इथं येणं शक्य नाही आहे अशाने ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अखंड दिवा, अष्टलक्ष्मी कलश, अगरबत्ती, गजांत लक्ष्मी भरपूरसं पूजा साहित्य बघायला मिळेल. तर चला आपण अखंड दिवा बघूया. आता अखंड दिवा बघा, हा जो आहे तो सर्वात छोटा साईज आहे. प्राईससाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. प्राईस तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये का मिळत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे का ह्या वर्षीचे प्राईजच पुढच्या वर्षीची प्राईस वेगळी असते किंवा प्रत्येक गोष्टीचा रेट हा वरून वाढून येत असतो. त्यामुळे बघू शकता हा सगळ्यात छोट्या साईजचा बघा अखंड दिवा आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. ह्याला बघा असं स्क्रू लिफ्टन सुद्धा आहे आणि तुम्ही वात सुद्धा तुम्ही बदलू शकता कोणत्याही तुम्ही बघा कॉस्मेटिकच्या दुकानात किंवा तुम्ही ही वात तुम्हाला अगदी इझिली अवेलेबल होऊन जाते. तर अखंड दिवा आहे बरं का. आणि लवकर कुरिअर मिळण्यासाठी व्हिडिओ बघताय लगेच ऑर्डर करून ठेवा. तुम्ही नवरात्रामध्ये लावू शकता, पण जे जे हवं आहे एकदा लिस्ट बनवा की तुम्हाला नवरात्रामध्ये काय काय घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ नवरात्र स्पेशल आहे. तर आज छोट्या साईजमध्ये आपल्याकडे अखंड दिवा मिळतो. स्क्रीनशॉट घ्या, अगदी छोटा साईज. त्याच्यामध्ये बघा मीडियम साईजचा सुद्धा आहे, मीडियम साईजचा सुद्धा अखंड दिवा आहे, तुम्ही बघू शकता. अगदी तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या व्यवसाय शॉपमध्ये, बिझनेसमध्ये सुद्धा लावू शकता. हा 2 नंबर साईजमध्ये आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. अखंड दिवा बघा सुंदर असा सगळ्यात मोठ्या साईजचा हा अखंड दिवा आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यात मोठ्या साईजचा अखंड दिवा तुम्ही प्रत्यक्षात आमच्या शॉपला येऊन सुद्धा व्हिजिट करून घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा सगळ्यात मोठ्या साईजचा हा अखंड दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. त्यात बघू शकता अष्टलक्ष्मी कलश. आता अष्टलक्ष्मी कलश माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमीच बघता, सध्या छोट्या साईजमध्येच उपलब्ध आहे. मोठा साईज स्टॉक आउट आहे, एक 4-5 दिवसामध्ये अवेलेबल होईल. तर बघू शकता किती कोरीव लक्ष्मी आहेत बघा, सगळ्या प्रकारच्या ह्याच्यावरती लक्ष्मी आहेत. अष्टलक्ष्मी, अष्टलक्ष्मी बघा तुम्ही बघू शकताय, अष्टलक्ष्मी फ्रेम पण आहे चांदीमध्ये. तर बघा धनलक्ष्मी, ह्याच्यावरती सुद्धा सगळ्या सगळ्या लक्ष्मी आहेत. तर बघू शकता धनलक्ष्मी येते, त्याच्यामध्ये बघा श्री धान्यलक्ष्मी सुद्धा येते त्याच्यामध्ये. त्याचबरोबर बघू शकता अष्टलक्ष्मी येते, वीरलक्ष्मी सुद्धा येते. ही बघा ही जी लक्ष्मी आहे ती विजयलक्ष्मी असं ह्याला म्हणतात. त्याचबरोबर बघू शकता ही एक लक्ष्मी आहे बरं का ह्याच्यामधली, जिला गजलक्ष्मी, बघा ही गजलक्ष्मी आहे. त्यासोबत बघू शकता ही संतान लक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी आहे. त्यासोबत बघा ऐश्वर्य लक्ष्मी आहे ह्याच्यामध्ये, ऐश्वर्य लक्ष्मी. त्याचबरोबर बघू शकता सगळ्या लक्ष्मी म्हणजे बघू शकता ह्याच्यामध्ये एकूण 8 लक्ष्मी आहेत. तर बघा संतान लक्ष्मी, त्यासोबत बघा गजलक्ष्मी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा ही वीरलक्ष्मी आहे, लक्ष्मीचं महत्त्व बघा वीरलक्ष्मी आहे. त्याच्यामध्ये बघा श्रीलक्ष्मी, श्रीयंत्र लक्ष्मी सुद्धा ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. विजयलक्ष्मी म्हणजे कमळात बसलेली लक्ष्मी, ह्याला विजयलक्ष्मी म्हणतात. त्याचबरोबर बघू शकता आद्य लक्ष्मी सुद्धा ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा धान्यलक्ष्मी, हे बघा धान्यलक्ष्मी ह्याच्यामध्ये आहे. आणि ही महत्त्वाची लक्ष्मी म्हणजे धनलक्ष्मी. तर हा सगळा मोठा अष्टलक्ष्मीचा कलश अवेलेबल आहे. तुम्ही फ्रेम सुद्धा घेऊ शकता, जे की बघू शकता आपल्याकडे खूप सुंदर फ्रेम आहे, ह्याला अष्टलक्ष्मी फ्रेम म्हणतात. त्यासोबत बघा तुम्ही ह्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी कलश सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. हा छोट्या साईजमध्ये अवेलेबल आहे, मोठा साईज सध्या स्टॉकआउट आहे आणि मोठा साईज एक 4-5 दिवसामध्ये येईलच, माझ्या देवघरामध्ये आहे तो. तर बघा नवरात्रामध्ये बऱ्याच ताई कलश स्थापन करण्यासाठी चांगला मुहूर्त आहे नवरात्रामध्ये. त्याचसोबत बघा ज्या दिवशी देव बसतात त्या दिवशी तुम्ही कलशाची स्थापना किंवा घटस्थापना करता, त्यासाठी सुद्धा अष्टलक्ष्मी कलश आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा अष्टलक्ष्मी फ्रेम सुद्धा आपल्याकडे तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये ज्यांना हवी आहे किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, चांदीमध्ये अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला बघा हा अखंड दिवा आहे बरं का. अखंड दिवा म्हणजे अष्टलक्ष्मी दिवा, ह्याला अखंड दिवा, ह्याच्यामध्ये लवंग आहे ना सारखं ह्याच्यातली लवंग सुद्धा लावू शकता. हे बघा दोन्ही साईडला सुंदर असे मोर आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर दिवा आहे आणि छोट्या दिव्याच्या प्राइसमध्ये तुम्हाला आता मोठा दिवा मिळणार आहे आणि छोट्या दिवाच्या प्राइसमध्ये हा मोठा दिवा सुद्धा आपल्याकडे मिळतोय. बघा पूर्ण सगळ्या ह्याच्यावरती अष्टलक्ष्मी आहेत आणि मध्ये गणपती बाप्पा. आणि बघा ही अशी तुम्हाला वात सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना दिवा नकोय, वात हवी त्यांना फक्त वात पण मिळेल आणि नुसता दिवा मिळेल. दिवा लावायची योग्य पद्धत काय काय ते बघा, पूर्ण दिवा इथंपर्यंत वात लावता आणि पूर्ण इकडं तेल वगैरे सांडलं जातं, त्यामुळे दिवा व्यवस्थित लावा. ह्याला लवंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी सुद्धा दिव्याची खूप सुंदर आहे. सगळ्यात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा नवरात्रासाठी आणि दिवाळीसाठी सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्याला सुंदर असे बघा मोर सुद्धा आहेत. हे बघा असा दिवा आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आणि लवंग ही वेगळी घ्यावी लागते बरं का, ह्याच्यासोबत लवंग मिळत नाही. बऱ्याच ताई म्हणतील की दिव्यासोबत लवंग द्या, त्यामुळे दिव्याची वेगळी प्राईज आहे, लवंगची वेगळी प्राईज आहे. त्यामुळे बघा दोन्ही हवी असतील तर दोन्हीचा पेमेंट तुम्हाला करायचा आहे. सुंदर अशी बघा ही धूपदाणी सुद्धा अवेलेबल आहे, जो की मंत्राचा धूप तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आपल्याकडे मंत्रा म्हणून एक धूपकप मिळतो, तो ठेवून ही धूपदाणी तुम्ही लावू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही मंत्राच्या धूपदाणी आपल्याकडे धूप कप पण आहे आणि धूपदाणी सुद्धा आहे. धूप कप घे मंत्राचा. तर सुंदर अशी बघा ही धूपदाणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता, आमच्या शॉपला व्हिजिट देऊन सुद्धा तुम्ही पूजा साहित्य घेऊ शकता. हे बघा मंत्राचा धूपकप, सुगंधी लोबान मंत्राचा धूपकप अवेलेबल आहे, तुम्ही हा पण घेऊ शकता. धूपकपमध्ये आपल्याकडे 4-5 धूप अवेलेबल आहेत. हा बघा गोवेचा सुद्धा धूपकप आपल्याकडे आहे. गोवेद म्हणून एक धूपकप आहे गाईच्या शेणाचा, हा सुद्धा आहे. त्याचबरोबर बघू शकता वेदा, हे बघा वेदाचा सुद्धा धूपकप आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा धुपाची वाटी तुम्ही म्हणता की नाही, लोभांचा वेदाचा धूपकप अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघू शकता बखूर, ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे त्यांच्यासाठी बघा बखूरचा सुद्धा धूपकप अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर मेसेज करा. कामधेनू गाई, हे बघा कामधेनू गाई वासरू, सुंदर असं बघा व्हाईट कलरचं कामधेनू गाई वासरू अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक 3 साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे, छोटी पण आहे, सगळ्यात मोठी कामधेनू आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. सुंदर अशी बघा कामधेनू गाय अवेलेबल आहे, सगळ्यात मोठा साईज अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. ही सगळ्यात मीडियम साईजची कामधेनू, मीडियम साईजची कामधेनू तुम्ही बघू शकता, मीडियम साईजची कामधेनू, सगळ्यात छोट्या साईजची कामधेनू. हे बघा सगळ्यात छोटी, अगदी बघा एवढी एवढीशी तुम्हाला गिफ्ट द्यायची आहे, भेट द्यायची असेल तर सगळ्यात छोट्या साईजची कामधेनू. हे बघा कामधेनूमध्ये बघा तिन्ही साईज अवेलेबल आहे. सगळ्यात मोठा साईज आहे, सगळ्यात मोठा साईज आहे, त्याच्यामध्ये मीडियम साईज आणि त्याच्यामध्ये छोटी, ह्या तिन्ही साईजमध्ये बघा कामधेनू गाय वासरू अवेलेबल आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करा. तर हे बघू शकता मार्बलमध्ये आहे, ह्याच्यावरती कोटिंग आहे, ते 24 कॅरेट गोल्ड पॉलिश आहे. आत्ताची बघितली ती व्हाईटमध्ये आहे, त्याच्यावरती सुद्धा लक्ष्मी आहे गोल्डमध्ये पॉलिश आणि ही सुद्धा आहे. तर ह्याच्यामध्ये एकच साईज अवेलेबल आहे आणि सिंगल आहे. ज्यांना हवी त्यांनी ही सुद्धा मेसेज करून ऑर्डर करू शकता. ही पण सिंगल आहे बरं का, ह्याला असं म्हणतात टू टोन म्हणजे सिल्वर गोल्डन दोन्ही पॉलिशमध्ये अवेलेबल आहे. ज्यांना जी कामधेनू गाई वासरू हवा आहे अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. ही सुद्धा खूप छान आहे, टू टोन म्हणजे सिल्वर गोल्डनचं कॉम्बिनेशन आहे, सोन्या चांदीचं पॉलिश आहे आणि मटेरियल ह्याचं आहे ते मार्बलमध्ये आहे. तुम्हाला जे हवं त्यासाठी मेसेज करून ऑर्डर करू शकता. ब्लॅक कलर, काळ्या कलरमध्ये सुद्धा बऱ्याच ताई घेत, ह्याच्यामध्ये सुद्धा 3 साईज आहेत बरं का. ब्लॅक कलरमध्ये सुद्धा ज्यांना काळ्या कलरची गाय हवी आहे त्यासाठी बघा हा ब्लॅक कलर पण आहे. ह्याच्यावर सुद्धा 24 कॅरेट गोल्डचं सगळं पॉलिश आहे, बघू शकता. सुंदर अशी गाय कामधेनू, ह्याच्यामध्ये 3 साईज आहेत. हा सगळ्यात मोठा, त्याच्यामध्ये बघा हा मीडियम साईज आहे आणि हा बघा त्याच्यामध्ये छोटा आहे बघा. ह्याच्यामध्ये सुद्धा एकूण 3 साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला जो साईज घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो घेऊ शकता. हे बघा तिन्ही साईजमध्ये कामधेनू गाय अवेलेबल आहे. जो साईज हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करा. त्याच्यामध्ये बघा फक्त सिल्वर, फक्त बघा गोल्ड कोटिंग, मार्बलमध्ये गोल्ड कोटिंग फक्त हवी असेल तर फक्त गोल्ड कोटिंगमध्ये सुद्धा कामधेनू गाय वासरू अवेलेबल आहे. त्यासोबत बघा गजांत लक्ष्मी, सुंदर असे बघा हे गजांत लक्ष्मी आहे जे की गोल्डनमध्ये आहे, ते बघू शकता. नवरात्रामध्ये गजांत लक्ष्मी नक्की तुम्ही पूजा करा तुमच्या देवघरामध्ये. दिवाळीमध्ये तर महत्त्वाचे आहेतच, पण नवरात्रामध्ये सुद्धा भरपूर ताई गजांत लक्ष्मी घेत असतात, कारण गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनात आलेले एक रत्न आहे. लक्ष्मी मातेचा स्वागत किंवा धनाचा वर्षाव करत असतात. तर बघा कमळातली लक्ष्मी आहे, सुंदर अशी कमळातली लक्ष्मी आहे. ही लक्ष्मी सुद्धा मार्बलमध्ये आहे, 24 कॅरेट गोल्डचं ह्याच्यावरती पॉलिश आहे. सुंदर अशी बघा ही लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मी अवेलेबल आहेत. ज्यांना हव्या त्यांनी मेसेज करायचा आहे. कमळातली सुंदर अशी लक्ष्मी तुम्ही बघू शकता, मार्बलमध्ये आहे. जी लक्ष्मी हवी आहे त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. ह्याच्यावरती सुद्धा बघा अभिषेक पंचामृतचा पाण्याचा सुद्धा चालतो, माझ्या देवघरामध्ये आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. सुंदर अशी बघा ही सुद्धा एक लक्ष्मी आहे बरं का, कमळातली, मार्बलमध्ये, ह्याच्यावरती चांदीचं पॉलिश आहे, बघू शकता. मार्बलमध्ये आहे बरं का मटेरियल, चांदीची सुद्धा मिळेल पण ही चांदीमध्ये नाहीये. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. हे बघा पिंटू, छोटे पिंटू गजांत लक्ष्मी सुद्धा आहेत. अगदी छोट्या साईजमध्ये गजांत लक्ष्मी अवेलेबल आहेत. लक्ष्मीच्या मूर्तीसोबत तुम्ही गजांत लक्ष्मी सुद्धा ठेवू शकता, कुंकुमार्चन करू शकता. सुंदर अशी बघा पिंटू, अगदी छोट्या गजांत लक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान बघा गजांत लक्ष्मी माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. सगळ्यात मोठ्या साईजची बघा लक्ष्मी, सगळ्यात मोठ्या साईजची लक्ष्मी कमळातली, विष्णू सुद्धा ह्याच्यासोबत आपल्याकडे अवेलेबल आहे. विष्णू लक्ष्मी सुद्धा मिळेल आणि फक्त लक्ष्मी सिंगल व्यवसायामध्ये उभी लक्ष्मी चालते. ज्यांच्या व्यवसायामध्ये ठेवायचे आहे त्यांनी ही उभी लक्ष्मी घ्या. ह्यासोबत गजांत लक्ष्मी सुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहे. सुंदर अशी बघा गजांत लक्ष्मी सिल्वरमध्ये, हे बघा तुम्ही तुम्हाला जे हवे ते घेऊ शकता. सिल्वरमध्ये पण आहेत. शॉपला व्हिजिट सुद्धा चालू आहे बघा, ज्या ज्यात भरपूर ताई पूजा साहित्य वगैरे घ्यायला सुद्धा येत आहेत. तर बघू शकता ह्या सिल्वरमध्ये आहेत, मार्बलमध्ये गजांत लक्ष्मी. ज्यांना ज्या हव्या नवरात्रासाठी दिवाळीसाठी हा खास व्हिडिओ आहे बरं का. नंतर म्हणू नका ताई कुरिअर मिळालं नाही, दिवाळीची नवरात्राची आत्ताच लिस्ट काढून ठेवायची आहे. तर सुंदर असे बघा हे गजांत लक्ष्मी अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. कारण दिवाळी नवरात्र म्हटलं की आपला सण असतो, नऊ रंगाच्या साड्या घालायच्या, त्यासोबत बघा साजं शृंगार, त्यासाठी वेळ मिळण्यासाठी लिस्ट काढा आत्ताच. ही गजांत लक्ष्मी जे जे हवे त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा ह्याच्यामध्ये जे माझ्या देवघरामध्ये आहेत ते सुद्धा गजांत लक्ष्मी अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईज बघायला मिळतील. हा माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता तो साईज हा आहे सगळ्यात मोठा, मार्बल मटेरियलवरती 24 कॅरेट गोल्ड पॉलिश आहे. तर हे सुद्धा गजांत लक्ष्मी आहेत. तुम्हाला जे गजांत लक्ष्मी हवे अगदी तुम्ही ते गजांत लक्ष्मी ऑर्डर करू शकता.
सगळ्यात बघा मीडियम साईजची गजांत लक्ष्मी, सुंदर आणि छान क्वालिटी बघा मीडियम साईज गजांत लक्ष्मी, मीडियम साईज गजांत लक्ष्मी. सगळे ह्याच्यावरती शुभ चिन्ह आहेत बरं का. तुम्हाला जो हवा अगदी मोठा घ्या किंवा छोटा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी मेसेज करा. जे सिल्वरमध्ये बघितले त्याच्यामध्ये छोटा साईज अवेलेबल आहे, मोठा पण आहे छोटा, ह्याच्यामध्ये सुद्धा दोन साईज अवेलेबल आहेत. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असे गजांत लक्ष्मी ऑर्डर करा. सुंदर असे बघा आपल्याकडला हा धनाचा कलश आहे, धन कलश असं ह्याला म्हणतात. हा मार्बलमध्ये आहे पैशाचा. तर लक्ष्मीसोबत व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशी उभी लक्ष्मी आणि त्यांच्यासमोर असा कलश. कलश बघा हा सिल्वर आणि गोल्ड टू टोनमध्ये आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चांदीचा सुद्धा, चांदीचा म्हणण्या चांदीचा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, पण सिल्वरमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. जो तुम्हाला कलश हवा आहे तुम्ही अगदी तो कलश घेऊ शकता. हे बघा हा सुद्धा आहे जो की मार्बलमध्ये आहे, सिल्वर चांदीचं कोटिंग आहे. हा चांदी आणि गोल्ड म्हणजे सोन्या चांदीच्या कोटिंग सोबत मार्बलमध्ये मटेरियल आहे. तुम्हाला जो हवा त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. श्रीयंत्र तुमच्या बघा लक्ष्मीसोबत श्रीयंत्र सुद्धा व्यवसायामध्ये घरामध्ये ठेवू शकता. अष्टलक्ष्मी श्रीयंत्र ह्याला म्हणतात. तर ह्याच्यावरती बघा संपूर्ण अष्टलक्ष्मी आहेत. ह्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता आणि श्रीयंत्र सुद्धा आहे. ह्याचं मटेरियल मार्बल आहे आणि ह्याच्यावरती चांदीचं कोटिंग केलेलं आहे. तर बघा एका डिशमध्ये ठेवून तुम्ही ह्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. हे बघा सुंदर असं कासव आणि ही उभी लक्ष्मी. बऱ्याच त्यांनी लक्ष्मी बघा कोरीव रेखीव आहे, त्याची किंमत पण तशीच आहे. ज्यांना जे जे हवं त्यासाठी मेसेज करायचा आहे. त्यामध्ये बघा अगदी छोटंसं अष्टलक्ष्मी श्रीयंत्राचं कासव आहे, सिल्वरमध्ये गोल्डनमध्ये सुद्धा आहे. बघा छोटंसं कासव पण आहे. व्यवसायामध्ये उद्योगामध्ये तुम्ही ठेवू शकता तांदळामध्ये आणि खूप चांगलं आहे. ह्याच्या अष्टलक्ष्मी पण आहे आणि ह्याच्यावरती श्रीयंत्र सुद्धा आहे. माता सरस्वतीचा विना तर बघा आपल्या मुलांच्या स्टडी रूममध्ये तुम्ही ठेवू शकता माता सरस्वती स्वरूप समजून. तर बघा खूप सुंदर आहे बरं का. ह्याच्यामध्ये बघा म्हणजे मॅटमध्ये पण आहे आणि ह्याच्यामध्ये बघा अँटिक पण आहे आणि असा पण आहे. मार्बलचं मटेरियल आहे बरं का. त्याच्यामध्ये बघा गोल्डन आणि सिल्वर दोन्हीमध्ये आहे, मटेरियल मार्बलचं आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता. राजहंस बघा आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणते, आपलं घर आनंदी आणि पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम. बघा मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी जाल, लक्ष्मी असते, राजहंस असतो, घोडा असतो, ह्या गोष्टी आपल्या घरातल्या शुभ आणि चांगला साईन सिग्नल असतो बरं का. तर राजहंस बघा सिल्वरमध्ये पण आहे आणि गोल्डमध्ये मार्बलचं आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवू शकता, देवघरामध्ये सुद्धा दोन्ही साईडला ठेवलं तरी चालतं किंवा मेन एंट्रीला हॉलमध्ये ठेवलं तरी चालतं. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. राजहंस सुंदर असं बघा राजहंस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा हे सुद्धा आहे, सिल्वर आणि गोल्ड दोन्हीमध्ये पण अवेलेबल आहे. मटेरियल मार्बलचं आहे, कोटिंग ह्याच्यावरती चांदीचं आहे. अँटिकमध्ये ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. लक्ष्मीसोबत सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करून बुकिंग करायचं आहे. नवरात्रासाठी तुळजाभवानीची मूर्ती चांदीमध्ये पण अवेलेबल आहे, त्यासोबत बघा मार्बलमध्ये पण आहे. ह्याच्यावर तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता. हे मार्बलमध्ये आहे. एक कलर ग्रीन म्हणजे हिरवा आणि लाल कलर दोन्ही कलरमध्ये नवरात्र स्पेशल तुळजाभवानी मातेची मूर्ती अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या, शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता, ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. swamimurtiart.com या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बघू शकता आपल्याकडलं बघा, हा आपल्या घरामध्ये उडता घोडा असणं व्यवसायामध्ये शुभ मानलं जातं, हा सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा हे त्रिशूळ सुद्धा अवेलेबल आहे, जे नेहमी तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघता. सुंदर त्रिशूळ नेहमी माझ्या देवघरामध्ये बघता, ते त्रिशूळ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. पितळेमध्ये सुंदर अशी बघा रोजवूड अगरबत्ती, नवरात्रामध्ये गुलाबाची आणि केवड्याची, गुलाब माता लक्ष्मीला प्रिय आणि केवडा भगवान विष्णूंना, त्यामुळे नवरात्रीच्या पूजा साहित्याचा व्हिडिओ चाललेला आहे. दिवाळीमध्ये सुद्धा सेम अगरबत्ती रोजवूड आणि नक्षत्रम. तर बघा लवकरात लवकर ऑर्डर करा कुरिअर वेळेवरती मिळण्यासाठी. रोजवूड अगरबत्ती लक्ष्मी मातेला प्रिय, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. लवकरात लवकर बुकिंग करा, ऑनलाईन घेऊ शकता किंवा शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. नक्षत्रम अगरबत्ती, नक्षत्र म्हणजे भगवान विष्णूंना प्रिय, नक्षत्रम केवडा, ही अगरबत्ती सुद्धा लवकरात लवकर ऑर्डर करा तुम्हाला कुरिअर वेळेवरती मिळण्यासाठी. नक्षत्रम धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. बघा नक्षत्राची धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. केवड्याची धूपस्टिक, ज्यांना अगरबत्ती हवी त्यांनी अगरबत्ती घ्या, ज्यांना धूपस्टिक हवी अशा ताईंनी धूपस्टिक नक्की ऑर्डर करा. ह्याच्यात बघा हा ॲपलचा धूपदाणी आणि दिवा सुद्धा आहे बरं का. तुम्ही ज्यांना दिवा लावायचा आहे ते दिवा लावू शकता, ज्यांना धूप लावायचा तर मी मोस्टली धूपच लावते ह्याच्यामध्ये, तर हे काढून मी धूप लावते, तुम्हाला ते पण दाखवते. ह्याच्यामध्ये बघा हा गुलाबाचा धूपकोन आहे, कुंचन सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बघा गुलाबाचा धूपकोन अवेलेबल आहे, हा सुद्धा तुम्ही लावू शकता. आता बघा ह्याच्यामध्ये मी धूप लावतेय कुंचन सेवेसाठी किंवा माता लक्ष्मीच्या, कारण कसं आहे धूप अगदी व्यवस्थित चालतो. ह्याला ॲपल धूपदाणी किंवा ॲपल दिवा म्हणतात, तुम्ही दिवा लावू शकता. ह्याच्यातला बघा हा मी स्प्रिंग स्क्रू काढलेला आहे. तर हे बघा आपल्याकडे ॲपलची सुंदर अशी धूपदाणी अवेलेबल आहे. ज्यांना हवी धूपकोन सुद्धा गुलाबाचा, मोगऱ्याचा, सगळ्या प्रकारचे धूपकोन अवेलेबल आहेत. तुम्हाला जो धूपकोन हवा आहे, गुलाब पण आहे, तो तुम्ही अगदी खरेदी करू शकता. आपल्याकडे शॉपला पण येऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. तरी ॲपल धूपदाणी पितळेची अवेलेबल आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करून ऑर्डर करा. गोकुळ ह्या सुंदर असा बघा गोकुळचा धूपकोन अवेलेबल आहे, ह्याला गोकुळ धूपकोन म्हणतात. हे बघा गोकुळ आणि गुलाब दोन्ही धूपकोन अवेलेबल आहे, जो हवा त्यासाठी मेसेज करू शकता. चंदन हे बघा धूपकोन, हे बघा असे धूपकोन असतात, खूप सुंदर आहे, कोणतंही केमिकल नाहीये. चंदन, केशर, गुलाब, मोगरा हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याच्यामध्ये बघा परफ्यूमचा सुद्धा धूपकोन अवेलेबल आहे, जो धूपकोन हवा त्यासाठी मेसेज करा. धूपकोनमध्ये स्टिक सुद्धा अवेलेबल आहे, चंदन धूप स्टिक अवेलेबल आहे, गुलाबाची सुद्धा धूप स्टिक अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता लोभानची धूप स्टिक अवेलेबल आहे आणि मोगरा. तर धूप स्टिकमध्ये बघा किती प्रकार आहेत, ज्यांना अगरबत्त्या घेणं शक्य आहे, मोगरा, लोबान, चंदन, गुलाब आणि कस्तुरी. तर बघा एकूण 5 प्रकारचे आपल्याकडे धूपस्टिक अवेलेबल आहेत, जी हवी त्यासाठी मेसेज करा. तर बघा, खूप दिवसापासून दिव्याचं तुम्ही व्हिडिओ नाही बघितला. आपल्याकडले दिवे खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा. कोल्हापूर महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, ह्याच्यावर मंत्र सुद्धा आहे बरं का. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आपलं बघा प्रोडक्शन आहे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तर हा बरोबर बघा 1 तास चालतो आणि ह्याच्यामध्ये बघा 50 वाती आहेत. पेड्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा. तर हा तुपाचा दिवा बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करतो. तर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावण्यासाठी आपल्याकडे चांदीचे निरांजन सुद्धा अवेलेबल आहेत आणि शंखचक्र दिवे सुद्धा अवेलेबल आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. खूप सुंदर क्वालिटी बघा आपल्याकडे हे तुपाचे दिवे अवेलेबल आहेत. आणि त्यासोबत बघू शकता हे शंखचक्र दिवे, कुंचन सेवेसाठी हा दिवा एक एक नक्की लावा. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 1 तास चालणारा 50 वातींचा मोठा डब्बा आहे नवरात्रासाठी. लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि शंखचक्र दिवे हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं, हे सुद्धा अवेलेबल आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. शंखचक्र दिवा हे बघा, शंखचक्र दिवा सुद्धा अवेलेबल आहे. बऱ्याच ताईंना शंखचक्र दिवा हवा आहे तर शंखचक्र दिवा सुद्धा अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तेलाचा तुपाचा दिवा लावू शकताय. बघा शंखचक्र दिवा तुमच्या बजेटमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून बुकिंग करायचं आहे. मुरुगन स्वामी ह्या दिव्याला असं मुरुगन स्वामी असं दिवा म्हणतात बरं का. हा थोडासा ह्याच्यावरती असल्यामुळे असा खाली होतोय. हा मुरुगन स्वामी ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, अगदी किचनमध्ये, देवघरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा लावू शकता. कारण साऊथमध्ये बरेच जण ह्या दिव्याची खूप चांगली सेवा पूजा करतात. ह्याला मुरुगन स्वामी असं म्हणतात. खूप सुंदर दिवा आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. हे बघा कमळासारखा दिवा पितळेमध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये बघा 2 साईज अवेलेबल आहेत, एक मोठा आणि एक छोटा. जो तुम्हाला साईज हवा त्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. दोन्ही साईज अवेलेबल आहे. तुमच्या देवघरात दोन्ही साईडला एक तुपाचा एक तेलाचा किंवा अगदी तेलाचे दिवे सुद्धा तुम्ही हे लावू शकता किंवा तुपाचे सुद्धा नुसते लावू शकता. तर सुंदर दिवे अवेलेबल आहे. ज्यांना जो जो हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा महालक्ष्मी शुद्ध प्युअर गायचे तुपाचे दिवे बघा, हा छोटा आहे जो अर्धा तास चालतो, 30 वातींचा. आरती वगैरे करण्यासाठी किंवा पंचारतीने आपण ओवाळतो ना त्यासाठी बघा सुंदर असा हा तुपाचा दिवा आहे जो की अर्धा तास चालतो. आणि त्याच्यामध्ये बघा सर्वात मोठा 1 तास चालणारा सुद्धा 50 वाती 30 वाती दोन्ही साईजमध्ये बघा आपल्याकडे तुपाचे शुद्ध प्युअर गायचे तुपाचे दिवे अवेलेबल आहेत. तुम्हाला जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा कापूर 250 ग्रॅम पण आहे कापूर आणि 100 ग्रॅमचं सुद्धा प्युअर शुद्ध भीमसेन कापूर आणि 50 ग्रॅम हे बघा शुद्ध प्युअर भीमसेन कापूर 250 ग्रॅम 100 ग्रॅम 50 ग्रॅम अवेलेबल आहे शुद्ध भीमसेन कापूर. ज्यांना ज्यांना हवा आहे नवरात्रासाठी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. तो बघा गुलाब माता लक्ष्मी सेवेसाठी किंवा तुपाच्या दिव्यामध्ये थोडंसं गुलाब तुम्ही सोडलं तर कसं सुगंध पण छान येतो, माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याच्यामध्ये बघा आपल्याकडे दोन प्रकारचे अत्तर म्हणण्यापेक्षा गुलाब, केवडा, मोगरा, हिना, त्यासोबत बघा आपल्याकडे कस्तुरी, सगळ्या प्रकारचे अत्तर अवेलेबल आहेत. पण मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये दोनच दाखवते, नवरात्र स्पेशल गुलाब आणि त्याच्यामध्ये बघा हा केवडा, कारण अगरबत्ती जशी दाखवली तसं बघा गुलाब केवडा नवरात्र स्पेशल दोन अत्तर मी तुम्हाला दाखवते. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी लगेच मेसेज करून बुकिंग करायचं आहे. सुंदर अशी बघा ही कमळगट्टा माळ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. कमळगट्टा माळ 108 मण्यांची ही कमळगट्टा माळ श्रीयंत्रावरती घालण्यासाठी आपल्याकडे अवेलेबल आहे. ओरिजिनल माळ आहे बरं का. आणि मणी बघू शकता, काही काही मणी बघा खराब असतात किंवा बुरशी लागलेली असते, पण आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ ओरिजिनल 108 मण्याची कमळगट्टा माळ अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. श्रीयंत्रावरती घालण्यासाठी श्रीयंत्र छोट्या साईजमध्ये आहे, आम्ही अगदी सिद्ध करून कुंकुमार्चन करून देतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या साईजसुद्धा श्रीयंत्र मिळेल नवरात्रासाठी, दिवाळी, लक्ष्मीपूजनसाठी. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. तसंच बघा पंचारती, आता ही पंचारती तुम्हाला नवीन फ्रेश पीस मिळणार आहे. ह्या पंचारतीसाठी लावण्यासाठी तुपाचे दिवे आहेत बरं का, तुम्ही बघताय अर्धच चालणार ह्या पंचारतीसाठी. आणि पंचारती तुम्ही मोती वगैरे सुद्धा ठेवून करू शकता. सुंदर असे बघा अर्धा तास चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे अवेलेबल आहेत आपल्याकडे आणि पंचारती सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना जे जे तुपाचे दिवे किंवा जे जे पूजा साहित्य हवं आहे अशा ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करून सुंदरसं तुम्ही पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. हे बघा मोठ्या साईजचं श्रीयंत्र, आता जे दाखवलं तो छोटा साईज होता, ह्याच्यामध्ये बघा मोठ्या साईजचं श्रीयंत्र आणि त्या श्रीयंत्रासाठी कमळगट्ट्याची माळसुद्धा आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर बघू शकता सगळ्यात छोट्या साईजचं श्रीयंत्र, हे दोन्ही श्रीयंत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सोमपात्र, देवी देवतांचा अभिषेक घालण्यासाठी आपल्याकडे सोमपात्र उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये पिंड ठेवायची देवी देवतांच्या मूर्ती. आता पिंडीमध्ये बघा दोन साईज अवेलेबल आहेत. हा बघा हा एक आहे, पितळेची पिंडसुद्धा अवेलेबल आहे आणि पारद शिवलिंगसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तुम्हाला जे शिवलिंग हवं त्यासाठी मेसेज करा. हे सगळ्यात मोठं शिवलिंग आहे बघा, छोटा साईज आहे, त्याच्यामध्ये मोठासुद्धा आहे. आणि तुम्हाला अगदीच जर अभिषेक करायचा असेल तर तुम्हाला ह्याच्यासोबत गळतीसुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा अभिषेक करू शकता. तुम्हाला जी पिंड हवी आहे, जे शिवलिंग हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असं बघा शिवलिंग महादेवाची पिंड ऑर्डर करू शकता. हे बघा सगळ्यात मोठ्या साईजची पिंड, दोन्ही साईज अवेलेबल आहेत. हा छोटा साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. तर तुम्हाला जी पिंड हवी आहे आणि सोमपात्र अभिषेक करण्यासाठी अवेलेबल आहे. ह्याच्याखाली एक छोटंसं भांडं ठेवायचं, ह्याच्यामध्ये सगळ्या देवदेवता तुम्ही अगदी अभिषेक छान प्रकारे करू शकता. ज्यांना ज्यांना हे सोमपात्र हवं आहे अशा ताईंनी दादांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हे बघा दोन्ही साईजमध्ये शिवलिंग पिंड भगवान महादेवांचे अवेलेबल आहे. तुम्हाला जी हवी पितळेमध्ये पारद शिवलिंग सुद्धा मिळेल, जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हे बघा पितळेमध्ये पण आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा मिळून जाईल पारद शिवलिंग. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. तसं बघा पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी बघा आपल्याकडे गळतीसुद्धा अवेलेबल आहे. बघा गळती सुद्धा अवेलेबल आहे. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. अगदी छोट्या साईजचं बघा हे पारद शिवलिंग अवेलेबल आहे. अगदी छोटा साईज पारद शिवलिंगाचा सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. देवी देवतांना किंवा माता लक्ष्मीला आरती करताना त्याच्यामध्ये मोती टाकून आरती करा किंवा ह्या नवरात्रामध्ये मोत्याची सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. एका वाटीमध्ये उत्तर दिशेला एका चांदीच्या वाटीमध्ये हे मोती ठेवायचे, ही सेवा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. ही मोत्याची सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे मोती जे आहेत ते नॅचरल आहेत बरं का, ओरिजिनल नाही आहेत. कारण ओरिजिनल 10,000 रुपयाला एक मोती मिळतो, ग्रॅमवरती असतात. फक्त हे नॅचरल मोती लक्ष्मीच्या सेवेसाठी, कुंचन सेवेसाठी सुद्धा आहेत बरं का. हे बघा, ह्याच्यामध्ये मोती ठेवून देवी देवतांची तुम्ही आरती सुद्धा करू शकता. माता लक्ष्मीला मोती प्रिय आहेत. तर बघू शकता 2 4 5 6 7 8 9 3 1 2 3 4 5 6 7 8 9 आहेत नीलमताई. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आहेत. 10 मोत्यांचं पॅकेट मिळतं. एका वेळेस तुम्ही 20 मोती सुद्धा घेऊ शकता. 10 मोत्याचं पॅकेट आहे. हे मोती नॅचरल आहेत बरं का. मोत्याची सेवा ज्यांना करायची आहे अशा ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. नवरात्र दिवाळीसाठी मोती आत्ताच घेऊन ठेवा. लोटी भांड देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी बघा प्युअर पितळेचं लोटी भांड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर छान क्वालिटीचं बघा मोती लोटी भांड सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करून बुकिंग करायचं आहे. कासवामध्ये बघा अंक असणारा कासव. आता बऱ्याच ताईंना प्लेटचा प्रॉब्लेम होता, कासवासोबत प्लेट हवी होती, तर प्लेटसोबत अंक असणारं कासव आणि प्लेटसोबत तुम्हाला मिळते आपल्याकडं. कासवामध्ये 2 साईज आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये साईज आहे नीलमताई का एकच राहिलं आहे?
आता सध्या हाच आहे.
हाच आहे का? सध्या हाच अवेलेबल आहे छोटासा कासव. दुसरा बघू. शंख आडणी. शंख आपल्याकडे काही दिवसामध्ये तुम्हाला आपल्याकडे ओरिजिनल शंख मिळणार आहेत. तर ही शंखाची आडणी आहे. तर बघा हा छोटा साईज आहे शंख आडणी, हा मोठा साईज आहे. कासव बघू शकता. ही डिश सुद्धा आहे बरं का, ज्यांना ज्यांना कासव ठेवायला मोठा कासव हवा आहे अंकवाला जो देवघरात माझ्या आहे, आणि त्यासोबत बघा ही डिश सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करायचं आहे. तर असंही पूजा साहित्य अवेलेबल आहे नवरात्र स्पेशल. ज्यांना जे जे हवं त्यासाठी लवकर मेसेज करून तुम्हाला बुकिंग करायचं आहे लवकर कुरिअर मिळण्यासाठी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.